अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. आकस्मिक संकटावर स्वामी समर्थांचा विशेष मंत्र आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. अक्कलकोट स्वामी समर्थांची अनेक अशी शीघ्र फलदायी स्तोत्र आणि मंत्र आहेत, त्यातूनच हा एक स्वामींचा विशेष मंत्र आहे. आपल्या जीवनात मंत्रांची खूप महत्त्व आणि एक वेगळी शक्ती आपल्याला मिळते या मंत्रांनी, म्हणून मंत्रांचं आपल्या जीवनात खूप जास्त महत्त्व आहे. या मंत्रांचा उपयोगाने किती कार्य सहज रूपाने होऊन जातात. भक्तांनो, जर तुमच्यावर आकस्मिक संकट आलं असेल तर भक्तांनो स्वामी समर्थांचा हा विशेष मंत्र आवर्जून केलाच पाहिजे. या चमत्कारिक मंत्राने पुष्कळ लोकांचे संकट दूर झाले आहे. स्वतः स्वामी माऊली आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचा बळ देत आहे. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे सानिध्य भाविकांना पदोपदी जाणवतच आहे. स्वामी आजही धावून येतात हा विश्वास आपल्या सर्वांनाच आहे आणि ह्याचा अनुभव कितीकांना आला सुद्धा आहे. कोणत्याही कामाच्या सुरुवातीला मनात शंका कुशंका आणून उपयोग नाहीये. काही सुद्धा शंका मनात आणू नका. हा मंत्र खूप जास्त पॉवरफुल आहे. या मंत्राची सुरुवात आत्मविश्वासानेच झाली पाहिजे. त्यासाठी मन निर्भय असेल असलं पाहिजे. भीती कशाची आणि कोणाची व का ठेवायची, कारण की स्वामी आपल्या बरोबर आहेत हे मनात ठेवून सगळे तर्क कुतर्क बाजूला ठेवून कामाच्या ठिकाणी एकाग्र व्हायचं आहे. आपण प्रयत्न करायचे आहे की बाकी फळ काय द्यायचे आहे हे स्वामी स्वतः बघून घेतील. फक्त आपल्याला आपला प्रयत्न करायचा आहे. स्वामी मंत्र आपल्यामधील अदृश्य शक्तींना जागृत करतात, अवचेतन मनाला सचेत करतात, मानसिक शक्तीला बळ मिळतं, आपल्याला सिद्धी प्राप्त होते. म्हणून जेव्हा आपल्याला संकटाला दूर करायचं असेल तर संकटाच्या वेळेस आपण हे स्वामी मंत्र करू शकतो. संकटाच्या वेळेस आपल्याला चित्ताला शांत करायचं आहे. आपल्याला स्वामींसमोर शांत चित्तेने बसायचं आहे. सगळं विसरून स्वामींशी एकनिष्ठ व्हायचं आहे.
संकटातून मुक्त व्हायची प्रार्थना स्वामीचरणी आपल्याला करायची आहे. मंत्र जपताना आपले मन मंत्रावर केंद्रित करायचं आहे. मंत्र जपताना स्वामी समर्थांच्या चरणी शरण जाण्याची भावना ठेवायची आहे. मंत्र श्रद्धा, विश्वास आणि आपले संकट दूर झाले या भावनांनी जपायचे आहे. हा मंत्र आपल्या घरी किंवा दत्त मंदिरामध्ये किंवा स्वामी मठात जाऊन आपण हा मंत्र जपू शकत आहे. मंत्राची फलश्रुती आपल्यावर अकस्मात आलेले संकट श्री स्वामी समर्थ दूर करतील. मंत्राची जप संख्या राहिले आपण अकरा वेळा करू शकता, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा, एक हजार आठ यापैकी जेवढं आपल्याला जमेल तेवढ्या जप संख्येत जप आपल्याला करायचा आहे. जप झाल्यानंतर मनापासून आणि विश्वासाने स्वामींशी संवाद साधायचा आहे आणि विश्वासाने स्वामींशी संवाद करून आपल्या मनामध्ये जी काही भावना आहे, जे काही आपल्या मनामध्ये त्रास आहे तो सगळं स्वामींना सांगायचा आहे. तर चला आपण पाहूया विशेष मंत्राला. ओम द्रां दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. हा विशेष मंत्र जप करून आपण अकस्मात आलेल्या संकटाला दूर करू शकतो. फक्त श्रद्धा, विश्वास आणि भक्तीने या मंत्राचा जाप आपल्याला मनापासून करायचा आहे. पुष्कळांचे संकट दूर झाले, आपलं संकटही दूर होईल हा विश्वास आहे. श्री स्वामी चरणी मला आपल्या सर्व भक्तांचे सगळे संकट दूर हो हे स्वामी चरणी माझी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नक्कीच कॉमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. बेल आयकॉनला प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.